THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड तालुक्यातील सैदापूर येथे जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचा भूमिपूजन समारंभ आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नातून कोयना भूकंप पुनर्वसन निधीतून सैदापूर येथील जिल्हा परिषद शाळेचा 42 लक्ष रुपयांच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला. या ठिकाणी 6 खोल्यांचे बांधकाम होणार आहे. याचा भूमिपूजन समारंभ माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, मलकापूरचे उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, युवा नेते इंद्रजित चव्हाण, निवासराव थोरात, नितीश जाधव, सचिन पाटील, सुनील जाधव, विवेक जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी शाळेतील छोट्या विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वागत केले. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मधून 42 लाख किमतीच्या कामाची 6 खोल्या बांधायच्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी पायाभरणी समारंभ होत आहे. ही शाळा यावर्षी आपला शताब्दी उत्सव साजरी करणार आहे. सैदापूरमधली ही इतकी जुनी शाळा आहे. आज सैदापूर परिसर हा सर्व परिसर विद्यानगर या नावानं ओळखला जातोय. खूप मोठ्या प्रकारच्या शैक्षणिक संस्था, मग इंजिनिअरिंग कॉलेजपासून, फार्मसी कॉलेजपासून डिप्लोमा, अनेक मोठी मोठी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स कॉलेजेस, खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या आहे. आणि सैदापूरनं आपली जागा देऊन ही विद्यानगरी उभी केलेली आहे. सैदापूरमधली ही जिल्हा परिषदेची शाळा त्याला 100 वर्ष होत आहेत. त्या शाळेला निश्चितच वास्तू कमी पडत होती, जागा कमी पडत होती, विस्तार होत नव्हता, मुलांचे हाल होत होते. आणि म्हणून मग आम्ही गावातल्या 6 शाळेच्या खोल्या दुमजली इमारत त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये मग शाळेच्या खोल्या होतीलच होतील, पण एक सायन्स हॉल, त्याचबरोबर एक मीटिंग हॉल मोठा कार्यक्रमाकरता वगैरे होईल, एक वाचनालयाची खोली, अशा प्रकारे सुविधायुक्त शाळा होईल. शाळेला वेगानं पुढे वाटचाल करता येईल. स्वच्छ सुंदर शाळा उपक्रमामध्ये तालुक्यामध्ये या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
गुणवत्तापूर्व शाळेमध्ये देखील जिल्ह्यात उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. हस्तलिखित स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक आहे. चित्रकला स्पर्धेमध्ये देखील 3 वर्ष प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळालेला आहे. आणि खेळामध्ये देखील एक चांगली प्रगती आहे. मग उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, रिळे, धावणे वगैरे स्पर्धा असतील, त्यामध्ये देखील विद्यार्थ्यांनी चांगले कामगिरी केलेली आहे. आज खरं म्हणजे शिक्षणाचा जर मजबूत पाया जर आपल्याला रचता आला तर मग पुढं आयुष्यामध्ये माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण घेऊन मग आयुष्यामध्ये काहीतरी वेगळी आपल्याला कामगिरी करता येणं शक्य होतं. त्याकरता पाया मजबूत असणं महत्त्वाचं आहे. आणि ते विद्यार्थी, बालविद्यार्थी इथे जे आहेत त्यांना जर चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं, अभ्यासामध्ये रुची निर्माण झाली आणि मग आपण काहीतरी अभ्यास करून काही फार मोठं झालं पाहिजे, खूप शिकलं पाहिजे, हा आत्मविश्वास जर पहिल्या सुरुवातीपासूनच मनात जर बिंबवला गेला तर मग निश्चितपणे एक आधुनिक भारताची नवी युवा पिढी निर्माण करण्यामध्ये आपल्याला यश येईल. आज या ठिकाणी बागुल सर आल्यापासून, मुख्याध्यापक आल्यापासून शाळेच्या पटामध्ये नेत्रदीपक अशी वाढ झालेली आहे. नंतर शेजारी बऱ्याच शाळा आहेत, इंग्लिश मीडियम शाळा आहेत, तिथे पालकांना महागड्या शाळामध्ये पैसे खर्च करून पाठवावं लागतं. पण आज जर गुणवत्तापूर्वक शिक्षण जर शासकीय जिल्हा परिषदेच्या शाळेत मिळालं तर घरच्या जवळ आणि कमी खर्चामध्ये किंवा विशेष खर्च न करता मिळालं तर खरंच गावातल्या सामान्य नागरिकांची मोठी सोय होणार आहे. मध्ये स्टार्ट करण्याची, सुरुवात करून द्यायची संधी तुम्हाला इथे मिळालेली आहे. म्हणून मी सर्व अध्यापक वर्गाला देखील माझ्या शुभेच्छा देतो. मुख्याध्यापकांचे कौतुक करतो की त्यांच्या येण्यानी खूप पटसंख्या वाढलेली आहे. गावातल्या गावात इथल्या जवळपास सरकारी शाळेमध्ये मुलांची सोय झाल्यामुळे पालकही आज
THE NEWS LINE, अचूक वेधक.